नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर शेतकरी मित्रांनो आता बघा राज्यातील त्र्याण्णव लाख शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये आता नमो शेतकरी महासन्मान निधीची दोन हजाराचा आठवा हप्ता आज जमा होत आहे. बघा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी यासाठी दोन हजार कोटी रुपयाची तरतूद केलेली आहे आणि हा निधी थेट बँक खात्यावरती आता वितरित करण्यात येणार आहे. म्हणजेच की शेतकरी मित्रांनो बघा बऱ्याच दिवसापासून बघा नमो शेतकरी योजनांचा आठव्या हप्त्याची शेतकरी वाट पाहत होते. आता शेतकरी मित्रांनो बघा पीएम किसानचा बघा एकवीस हप्ता शेतकऱ्याच्या बँक खात्यात दोन हजार रुपये जमा झालेले आहे. अजून सुद्धा नमो शेतकरी योजनाचा बघा आठवा हप्ता शेतकऱ्याच्या खात्यात जमा नाही झाला. आता शेतकरी मित्रांनो हे हप्ता कधी जमा होणार, भरपूर दिवसापासून बघा शेतकरी चिंतित होते. आता शेतकऱ्याची आता चिंता संपलेली आहे. म्हणजेच की शेतकरी मित्रांनो आता लक्षपूर्वक आहे का बघा आता पीएम किसान योजना ही केंद्र सरकारच्या माध्यमातून प्रधानमंत्री नरेंद्र मोदी साहेबांच्या माध्यमातून चालवली जाते आणि शेतकरी मित्रांनो बघा Namo shetkari yojana ही महाराष्ट्र राज्य सरकारच्या माध्यमातून चालवली जाते. आता बघा कालच पत्रकार परिषदेत बोलताना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी अनेक पत्रकारांना Namo shetkari योजनाचा आठवा हप्ता कधी देणार असा पत्रकार परिषदेमध्ये देवेंद्र फडणवीस साहेबांना प्रश्न विचारला. यावरती बघा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्पष्ट केले की आता आम्ही बघा नमो शेतकरी महासन्मान निधी योजनाचा आठवा हप्ता सोडण्यासाठी दोन हजार कोटी रुपयाची ही तरतूद केलेली आहे आणि ते पैसे आम्ही काही मोजक्याच बँकांना या ठिकाणी बघा पाठवण्यात ठरवलेली आहे. आता का ठरवण्यात आलेली आहे मोजकेच बँक शेतकरी मित्रांनो बघा हे स्वतः देवेंद्र फडणवीस साहेबांनी ही बँक सुद्धा सिलेक्ट केलेली आहे. आता बघा स्वतः देवेंद्र फडणवीस साहेबांनी सांगितलं की पहिल्या टप्प्यामध्ये या चौदा जिल्ह्यामध्ये या यादी बघा या बारा बँकांना आम्ही देऊन सुद्धा टाकलेली आहे व त्याचप्रमाणे बघा मुख्यमंत्र्यांनी या विस्तार माहिती सांगितली. तसेच बघा आता नमो शेतकरी योजनांचा हप्ता सर्व शेतकऱ्यांना या ठिकाणी मिळणार नसल्याचे सुद्धा त्यांना सांगितलं. ज्या शेतकऱ्याला पीएम किसानचे दोन हजार रुपये एकवीसशे हप्त्याचे जमा झालेले आहे त्या सर्व शेतकऱ्यांची यादी बँकेनं आम्ही या ठिकाणी दिली सुद्धा आहे असे स्वतः देवेंद्र फडणवीस साहेब स्वतः पत्रकार परिषदेत म्हणाले. त्यामुळे बघा तुम्ही जर पीएम किसान योजनांचा एकवीस हप्त्याचे दोन हजार रुपये बँकेच्या खात्यावरती मिळाले नसतील तर तुम्ही आता नमो शेतकरी महासन्मान निधीचा आठवा हप्ता घेण्यासाठी तयार राहायचं आहे. कारण की शेतकरी मित्रांनो बघा कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये कोणकोणत्या बँकेमध्ये हे पैसे आज सोडण्यात आले आहेत तुम्ही नक्कीच पाहायचं आहे. बघा शेतकरी बांधवांनो आज शेतकऱ्यासाठी सर्वात मोठा डबल खुशी होणार आहे. कारण की शेतकरी मित्रांनो बघा ज्या शेतकऱ्याला पीएम किसानचा एकवीसवा हप्ता मिळाला त्या शेतकऱ्याला बघा नमोचा आठवा हप्ता मिळणार का हे सुद्धा शेतकऱ्याला बघण्यासारखं आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा जर तुम्हाला आज हप्ता मिळणार का हे तुम्हाला जर बघायचं असेल तर व्हिडिओला तुम्ही अजिबात बंद करू नका, व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा तरच तुम्हाला कळेल की तुम्हाला आज हप्ता मिळणार की नाही मिळणार. बघा शेतकरी मित्रांनो आज कोणत्या हप आज कोणत्या जिल्ह्यात पैसे मिळणार. आता शेतकरी मित्रांनो बघा आज पैशाचा वाटपाचा पहिला दिवस आहे आणि बघा आता बघा या चौदा जिल्ह्यामध्ये आज पहिल्याच दिवशी दोन हजार नमोचे आठव्या हप्त्याचे या ठिकाणी सोडण्याचा कार्यक्रम ठेवलेला आहे. सरकारने दोन हजार कोटी रुपये या बारा महत्त्वाच्या बँकांमध्ये सोड सोडलेले आहेत. मागच्या वेळेस बघा शेतकऱ्याचा मोठा गैरसमज झाला होता, कारण अनेक बँकांना लवकरच पैसे खात्यात सोडले नव्हते. त्यामुळे बघा शेतकरी मित्रांनो त्यामुळे काही बँकांचे I F C code नाही, तसेच अनेक छोट्या बँक हे मोठ्या बँकेमध्ये विलीनीकरण झालेले आहेत.
त्यामुळे सरकारने फक्त बारा बँकेची यादी अशी सिलेक्ट केली आहे ज्यामध्ये पैसे सोडल्या सोडल्या झटपट पैसे शेतकऱ्याच्या बँक खात्यावरती जमा होणार आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा, स्वतः देवेंद्र फडणवीस साहेबांनी अशी बँकेची यादी सिलेक्ट केलेली आहे. अशा बारा बँकेची यादी सरकारने तयार केली आहे आणि या बारा बँकेमध्ये या चौदा जिल्ह्याची यादी या ठिकाणी दिलेला पाहायला मिळालेला आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा, आता दोन हजार कोटी रुपये चेक बँकांना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी दिलेला पाहायला मिळत आहे. बघा, आज सकाळपासूनच अनेक शेतकरी बांधवांना नमोचे दोन हजार रुपये जमा झालेले आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा, लक्षपूर्वक ऐका, आज कोणत्या बँकेत पैसे जमा होणार, कोणत्या दोन बघा दोन हजाराचा हप्ता कोणत्या शेतकऱ्याला आज मिळणार, यादीमध्ये नाव बघायचं आहे तुम्हाला नक्कीच. तर बघा, तुम्ही जर यादीमध्ये नाव बघायचं असेल तर व्हिडिओला शेवटपर्यंत बघत चला, तरच तुम्हाला समजेल की तुमच्या जिल्ह्यात आज पैसे मिळणार की उद्या पैसे मिळणार. लक्षपूर्वक बघा शेतकरी मित्रांनो, तुम्हाला पी एम किसानचा एकविसावा हप्ता मिळाला का? बघा, जर मिळाला असेल तर आता तुम्ही तयार राहायचं आहे की पुढील अर्ध्या ते एका तासामध्ये तुमच्या बँक खात्यावरती जशा प्रकारे पी एम किसानचे दोन हजार आले तशाच प्रकारे सेम टू सेम नमो शेतकरी योजनेचे दोन हजार आज पहिल्याच दिवशी या चौदा जिल्ह्यामध्ये वाटप करण्यात येणार आहे. आता शेतकरी मित्रांनो लक्षपूर्वक आहे का, आता बघा ते चौदा जिल्हे कोणते आहे. पहिल्या जिल्ह्यात म्हणजे की बघा पहिल्या टप्प्यामध्ये या चौदा जिल्ह्याची लिस्ट सांगण्यात आलेली आहे, त्यामध्ये आपण खालील जिल्हे समावेश करण्यात आलेले आहे. आता शेतकरी मित्रांनो ते जिल्हे कोणकोणते आहे, सर्वप्रथम बघा आता जिल्ह्याची यादी सुद्धा सरकारने उल्लेख केलेला आहे. आता ते यादी कोणती आहे बघा शेतकरी मित्रांनो, सर्वप्रथम छत्रपती संभाजीनगर बघा, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये शेतकरी मित्रांनो बघा किती पैसे मिळणार आहे बघा, सदतीस लाख शेतकरी छत्रपती छत्रपती संभाजीनगरमध्ये पात्र ठरलेले आहे. त्याचबरोबर बघा कोल्हापूर कोल्हापूर जिल्ह्यामधील बघा अडतीस लाख शेतकरी हे नमो शेतकरी योजनेच्या आठव्या हप्त्यासाठी पात्र ठरलेले आहे. आणि त्याचप्रमाणे शेतकरी मित्रांनो लक्षपूर्वक आहे का बघा, जळगाव जिल्ह्यामध्ये सुद्धा बेचाळीस लाख शेतकरी आहे. बघा जळगाव जिल्ह्या जिल्ह्यातल्या शेतकऱ्यासाठी सुद्धा आता आनंदाची बातमी असणार आहे, कारण की बेचाळीस लाख शेतकरी आता पात्र ठरलेले आहे. त्याचप्रमाणे शेतकरी मित्र बघा नंदुरबार जिल्ह्यामध्ये सुद्धा शेतकरी बघा सोळा लाख शेतकरी असे आहे की ते नमो शेतकरी योजनेच्या आठव्या हप्त्यासाठी पात्र ठरलेले आहे. आता नंदुरबार जिल्ह्याच्या जिल्ह्यातल्या शेतकऱ्यासाठी सुद्धा सर्वात मोठी शेतकऱ्यासाठी आनंदाची बातमी समोर आलेली आहे. आता शेतकरी मित्र बघा आता कोणत्या जिल्ह्यात कोणत्या गावामध्ये कोणत्या शेतकऱ्याला पैसे मिळणार आहे त्यांची यादी आपण व्हिडिओवर बघणारच आहोत. त्याचप्रमाणे शेतकरी मित्रांनो आता लक्षपूर्वक आहे का बघा, नांदेड जिल्ह्यामध्ये सुद्धा शेतकऱ्याला तेहतीस लाख शेतकऱ्याला नमोचा आठवा हप्ता त्यांच्या बँक खात्यात डायरेक्ट जमा होणार आहे. त्याचप्रमाणे शेतकरी मित्र बघा बीड जिल्ह्यामध्ये सुद्धा पंचवीस लाख शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पैसे जमा होणार आहे. व तसेच शेतकरी मित्र बघा ज्या शेतकऱ्याला नमो शेतकरी योजनेचा बघा शेतकरी मित्रांनो सातवा हप्ता मिळाला नाही त्या शेतकऱ्याला बघा आठव्या हप्त्यासोबतच सातवा हप्ता मिळणार आहे. पण तुम्हाला काही महत्त्वाचे काम करावे लागेल का हे सुद्धा व्हिडिओच्या माध्यमातून सांगणारच आहोत. त्याचप्रमाणे शेतकरी मित्रांनो आता बघा बुलढाणा जिल्ह्यामध्ये सुद्धा पंचवीस लाख शेतकऱ्याला आता डायरेक्ट बँक खात्यात पैसे जमा होणार आहे. त्याचप्रमाणे बघा लातूर जिल्ह्यामध्ये सुद्धा चोवीस लाख शेतकऱ्याला बँक खात्यात पैसे जमा होणार आहे. व तसेच शेतकरी मित्र बघा आता जालना जिल्ह्यामध्ये सुद्धा एकोणवीस लाख शेतकऱ्याच्या बँक खात्यात बघा नमोचा आठवा मिळणार आहे. त्याचप्रमाणे बघा परभणी जिल्ह्यातसुद्धा अठरा लाख शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पैसे जमा होणार आहे. त्याचप्रमाणे शेतकरी मित्रांनो बघा यवतमाळ जिल्ह्यातसुद्धा सत्तावीस लाख शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पैसे जमा होणार आहे. त्याचप्रमाणे बघा बघा शेतकरी मित्रांनो धाराशिव जिल्ह्यामध्ये सुद्धा सोळा लाख शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पैसे जमा होणार आहे. त्याचप्रमाणे बघा पुणे जिल्ह्यात सुद्धा शेतकरी मित्र बघा चौऱ्याण्णव लाख शेतकऱ्याच्या बँक खात्यात पैसे जमा होणार आहे. आता शेतकरी मित्रांनो लक्षपूर्वक आहे की बघा पुणे जिल्ह्यात सर्वात जास्त शेतकरी पात्र ठरलेले आहे. म्हणजेच की बघा शेतकरी मित्रांनो चौऱ्याण्णव लाख शेतकऱ्याच्या बँक खात्यात पैसे जमा होणार आहे. त्याचप्रमाणे बघा शेतकरी मित्रांनो अकोला जिल्ह्यामध्ये सुद्धा अठरा लाख शेतकरी आहे हे नमो शेतकरी योजनेच्या हप्त्यासाठी पात्र ठरलेले आहे. आता मुख्यमंत्री साहेबांनी सांगितल्याप्रमाणे शेतकऱ्याच्या बँकेच्या खात्यावरती योग्य रीतीने लवकरच पैसे जमा व्हावे यासाठी बघा सरकारने बँका निवडलेल्या आहे. आता शेतकरी मित्र बघा जर या बँकेत जर तुमचं खातं ओपन असलेलं असेल तर आज शंभर टक्के तुमच्या बँक खात्यात पैसे जमा होणार आहे. ते कोणत्या बँक आहे लक्षपूर्वक आहे काय शेतकरी मित्रांनो, सर्वप्रथम बघा आता शेतकरी मित्रांनो कोटका बघा सर्वप्रथम बघा कोटका महिंद्रा बँक आहे. त्याचप्रमाणे शेतकरी मित्रांनो बघा H D F C bank आहे, इंडियन बँक आहे, ॲक्सेस बघा ॲक्सेस बँक आहे, I C I C bank आहे, Yes bank, bank of India, bank of Maharashtra बघा पोस्ट ऑफिस बँक आणि एस बी आय बँक. त्याच बँकेला state bank of state bank of India असं सुद्धा म्हणलं जातं. त्याचप्रमाणे शेतकरी मित्र बघा या निवडलेल्या बँकेच्या यादीत देण्यात आलेली आहे. या बँकेत लवकरच पैसे सोडण्यात जाणार आहे, स्वतः देवेंद्र फडणवीस साहेबांनी सांगितले आहे. आता शेतकरी मित्र बघा सांगितल्याप्रमाणे या योजनामध्ये काय अटी सुद्धा नेमण्यात आलेल्या आहे. बघा आता ज्या शेतकऱ्यांचे वार्षिक उत्पादन अडीच लाखच्या आतमध्ये आहे त्यांना हा हप्ता मिळू लागणार आहे. आणि ज्या शेतकऱ्याला बघा शेतकरी मित्रांनो ज्या शेतकऱ्याची जमीन सातबाऱ्यावर जास्त नावावर असेल त्यांना पैसे मिळणार नाही, स्वतः देवेंद्र फडणवीस साहेबांनी सांगितलं. त्याचप्रमाणे बघा हे पैसे घेण्यासाठी तुम्हाला आधार कार्ड बँकला लिंक करणे आवश्यकता आहे. जर बँकला आधार कार्ड लिंक नसेल तर तुम्हाला पैसे मिळणार नाही. जर शेतकरी मित्रांनो आज तुमच्या बँक खात्यात डायरेक्ट पैसे जमा होणार आहे. जर तुम्हाला पैसे जमा झाले नसेल तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करून कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. चला भेटूया शेतकरी मित्रांनो अशाच एक नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय जवान जय किसान.